कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी.
नमस्कार, मी संदीप. आज आपण आलो आहोत गुहागर तालुक्यातील आई सुंकाई आई देवी हिच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अडूर गावामध्ये. तर मित्रांनो, आपण पाहतोय आता आपण गुहागरकडून आलोय आणि आता आपण समोर पाहताय आई सुंकाई आईचं देवस्थान आहे आणि हा अडूर नाका असून समोर जो रस्ता जातोय तो अडूर गावातील वाड्या तसेच बोऱ्या बंदराकडे जाणारा रस्ता आहे. तर 7 वाजलेत, आपण जाणार आहोत आई सुंकाई आई यांची जुनी गावकी यांचं नमन पाहण्यासाठी. तर मित्रांनो, खास आकर्षण म्हणजे पेट्ट्या होळीमधून धावणारा शंकासूर आपण पाहण्यासाठी जाणार आहोत. हे पाहण्यासाठी आपण पड्यालवाडीतील योगी पुरुष पड्याल देवस्थान इथे आपण जाणार आहोत. श्री सुंकाई देवीचे जे खेळी आहेत ते दुसऱ्या होळीला बाहेर पडतात आणि सहाव्या होळीला या पड्याल देवस्थानाजवळ येतात आणि इथे नवस बोलले जातात, फेडले जातात. नंतर होळी पेटवून शंकासुराचा खेळ केला जातो. फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये जुनी गावकी होळी दहन करण्यासाठी होळीच्या दिशेने जाताना आपण पाहताय. पड्यालवाडीतील मानाच्या होळीच्या जागेवर जात असताना आपण पाहताय काय महिला भगिनी शंकासुराची आरती करताना आपण पाहताय.
आपण आता पडेलवाडीतील होळी दहनाच्या मानाच्या जागेवर आपण आलोय. आपण पाहाल पेटत्या होलीतून धावणारा शंकासूर पाहण्यासाठी अनेक भाविकांनी गर्दी केलेली आपण पाहत आहे.
हाती मोदकाची वाटीन केसर कस्तुरी ललाट, हाती मोदकाची वाटीन केसर कस्तुरी ललाट. हाती मोदकाची वाटीन केसर कस्तुरी ललाट, हाती मोदकाची वाटीन केसर कस्तुरी ललाट. बागो बागो तकरालो हरिवर गुलाल फेकितो, बागो बागो तकरालो हरिवर गुलाल फेकितो. हरिवर गुलाल.
आपण पाहताय श्री सुंकाई देवी यांची जुनी गावकी होळीच्या सभोवताली पारंपरिक गाण्यांच्या तालावर फेऱ्या मारताना आपण पाहताय.
पागो पागो सगळ्यालो हरिवर गुलाल फेकितो. झाले पूर्वरा झाले झाले पूर्वरा संगे गोपाळांचा मेळा.
पूर्वजांपासून चालत आलेल्या हल्या परिवारातील संकासूर पारंपरिक पद्धतीने होळी दहन करताना आपण पाहत आहे.
निशान झालाय लाल. गुलाला सामान त्याचा निशान झालाय लाल. माझ्या गुलाला सामान त्याचा निशान झालाय लाल.
आपण पाहत आहे जुन्या गावकीतील संकासूर पेटत्या होळीतून धावताना आपण पाहत आहे. आपण पाहत आहे श्री सुंकाई देवी यांचे संकासूर धावत्या होळीतून जाऊन मुलांना पकडताना आपण पाहत आहे. हृदयाचा ठोका चुकवणारा क्षण असतो. आपल्याला कधी येण्याचा योग आला तर नक्कीच भेट द्या. अतिशय विनोदनीय क्षण आपल्याला पाहायला मिळेल.
पड्यावाडीतील योगी पुरुष पड्याल देवस्थान इथे होळीचा कार्यक्रम पार पडलेला आपण पाहत आहे. आलेले भाविक शंकासुराचं दर्शन घेताना आपण पाहत आहे.
पुनश्च एकदा स्वागत करून आभार मानतो. आपला हा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या सहकार्याने पार पाडलेला आहे. या ठिकाणी असाच कार्यक्रम उद्या सुद्धा या ठिकाणी होणार आहे. तरी सर्वांना, सर्व प्रेक्षकांना, सर्व भाविकांना विनंती आहे, आपण याही संधीचा फायदा घ्यावा. या ठिकाणी खूप गर्दी असल्यामुळे ज्यांना कोणाला फायदा मिळाला नाही त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. तसेच या ठिकाणी उद्या सुद्धा कार्यक्रम अशाच प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. तरी सर्वांना विनंती आहे, आपण उद्या या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
श्री सुंकाई देवी होळीचे खेले यांच्यावर आपण चर्चा केली. आपण पाहत आहे.
काका नमस्कार.
नमस्कार.
मी तुम्हाला एकच विचारेन, ही जी आपली परंपरा आहे ती टिकण्यासाठी तुम्ही आपले जे बांधव आहेत किंवा आपल्या गावातील जे लोक आहेत त्यांना तुम्ही ह्या आपला जी परंपरा आहे चालवण्यासाठी काय आवाहन कराल त्यांच्यासाठी?
त्यांना हेच सांगतोय, जे पूर्वजांनी चालवलं असं आता आम्ही चालवतोय, त्याच्या पुढेही आमच्या मुलाने म्हणजे सगळ्या तरुणांनी हे चालवावं, कारण हे देवीचं हे आहे, ते चालवायलाच पाहिजे.
Thank you. काका तुम्हाला विचारतोय, हा जो आपला संकासुरा साज आहे आणि हा पवित्र साज आहे, हा चढल्यानंतर जो मी पाहिल्यानंतर माझ्या अंगात जो हा काटा उभा राहतो तो तुम्ही आज घालताय, तो घातल्यानंतर तुम्हाला काय भावना असते तुमची, त्या अनुभवाबद्दल मला थोडक्यात फक्त सांगा, मला काय वाटतं त्या?
हा बोला. हा, हो बरोबर. त्याच्यात का मी संकासुराचा ड्रेस चढवला तर असं वाटतं की मी नाही, माझा देवच अंगात आहे.
बस एवढं. आणि दादा मी तुझ्यासाठी तू मागच्या विचारणा केली विचार आणि त्यांना तू चांगला प्रकारे उत्तर दिला आणि तो मला भावला मनाला, आणि तो फक्त माझ्या चॅनलसाठी फक्त एकदा परत एकदा सांग.
माझं महाराष्ट्रातल्या सगळ्या तरुणांना आव्हान आहे की आपल्या पूर्वजांनी जी काय परंपरा जपली आहे, म्हणजे फक्त आपण कांतारा बोलतो आणि कोकणातला कांतारा नसून याला खेळे असं म्हणतात आणि प्रत्येक रूढी परंपरेचं काहीतरी नाव आहे. आपण फक्त साऊथचं कल्चर बघतो, आपल्याकडे काय कल्चर आहे ते त्याच्याकडे आपण बघत नाही. फक्त मनोरंजनाच्या दृष्टीने न बघता जे काय शास्त्र असतं, मला वाटतं हे बहुजन समाजाचं शास्त्र आहे, जसं ब्राह्मणोक्त शास्त्र असतं, ते आपण जपलं पाहिजे आणि पुढच्या पिढीकडे सोपवलं पाहिजे. ही शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट नाही आहे, ही लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट आहे आणि आपण अशी जपली पाहिजे, हेच मला वाटतं.
Thank you.
Pimpalwadi येथील भाटी येथे मानाची होळी दहन करण्यासाठी जुनी गावकी संकासूर आलेला आपण पाहत आहे. पेटत्या होलीतून धावणारा संकासूर पाहण्यासाठी आलेला पंचक्रोशीतील जनसमुदाय आपण पाहत आहे.
पिंपळवाडीतील भाटी येथे देवाच्या खेळ्यांचे आगमन झाले आपण पाहत आहे. पिंपळवाडी भाटी येथे श्री सुंकाई देवीचे खेळे होळीच्या सभोवताली फेरी मारताना आपण पाहत आहे.
पिंपळवाडी भाटी येथील श्री सुंकाई देवीची होळी दहन झालेली आपण पाहत आहे. पिंपळवाडी येथील असणारे भाटी येथे कार्यक्रमाचा समारोप झाल्यानंतर संकासुराचे दर्शन घेताना आलेले पाहुणे तसेच गावातील भाविक आपण पाहताय.
हॅलो हॅलो, सर्वांचे पुनश्च एकदा स्वागत करून आभार मानतो. आपला हा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या सहकार्याने पार पाडलेला आहे. या ठिकाणी असाच कार्यक्रम उद्या सुद्धा या ठिकाणी होणार आहे. तरी सर्वांना, सर्व प्रेक्षकांना, सर्व भाविकांना विनंती आहे, आपण यादी संधीचा फायदा घ्यावा. या ठिकाणी खूप गर्दी असल्यामुळे ज्याला कोणाला पाहायला मिळालं नाही त्याबद्दल देखील व्यक्त करतो. तसेच या ठिकाणी उद्या सुद्धा कार्यक्रम अशाच प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. तरी सर्वांना विनंती आहे, आपण उद्या या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. धन्यवाद. आपल्या सर्वांच्या सहकार्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
कार्यक्रमाचा समारोप करून आपल्या घरी परतताना गावातील नागरिक तसेच महिला भगिनी आपण पाहताय.